नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? बऱ्या असाल मी अशा आशा बाळगते. तर मी अंगणवाडी सेविका अलका थोरात. बोलण्याचा विषय असा आहे की पुण्यामध्ये जी घटना घडली ती खूपच विचित्र वाटते. जी अंगणवाडी सेविका मदतनीस मुलांना अगदी कोंडून मिटिंगला जाते आणि सगळीकडे त्याचा प्रचार होतो आहे. खूपच विषयच गंभीर वाटतो हा. तर मुलांना कोंडून जाणं कितपत योग्य आहे? असं तर आम्ही कधी करू शकत नाही. आणि मला नाही वाटत असे अधिकारी पण असे सल्ले देतात की तुम्ही मुलांकडे सोडून जा वगैरे. आमचे अधिकारी तर कधी सांगत नाही असे. पालकांकडे राहूच शकत नाही. पालक सगळेच पालक सगळ्या मुलांच्या ओळखीचे किंवा त्यांचा लळा नाही राहू शकत ना. त्यामुळं पालकांकडं ते नाही राहू शकत. दुसऱ्या पालकांकडं ते त्यांचंच मूल राहू शकेल फक्त ना. इतर जण नाही इतर जणांकडं नाही राहू शकत ते फक्त. आणि मूल जे राहतं ना ते आपलं म कुटुंब, आपले आईवडील आणि त्याच्यानंतर ते फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडेच बिनधास्त राहू शकतं. कुठलाही म्हणजे कुठलाही टेन्शन नाही घेता एकदम फ्री मनाने ते फक्त अंगणवाडी सेविकेबरोबरच राहतं. कारण आईनंतर किंवा त्याच्या कुटुंबानंतर त्याची जवळची जे कोणी असेल तर अंगणवाडी सेविकाच असते. तर हे त्यांनी जो प्रकार केला आहे तो एकदम चुकीचाच केला आहे. आम्हाला तर कुणालाच पटलेला नाही आहे. पण आमच्या आपल्याकडे असा प्रकार कधी घडायलाच नको आहे. आणि आपण एवढं मेहनत करत असतो अंगणवाडी सेविका खरंच लहान मुलांना लहान मुलं सांभाळणं इतकं सोपं सोपं नसतं. बोलणं खूप सोपं असतं पण लहान मुलांना सांभाळणं एवढं सोपं नसतं. तर त्यांना सांभाळणं खूप अवघड असतं. तर त्या मुलांसाठी आपण खूप मेहनत घेत असतो आणि एक दोन सेविकांच्या चुकांमुळे आपण जर बदनाम होत असेल, पूर्ण महाराष्ट्राची जनता आपल्याकडं कशा नजरेने पाहू शकते? पूर्ण म्हणजे त्या दोन सेविकांमुळे आपल्या I C D एसच्या संपूर्ण अंगणवाडी सेविका मदतनीसांवर म्हणजे बोट ठेवण्याची वेळ आली तर ही एकदम चुकीचं आहे ना. तर त्या सेविकांनी असं करायलाच नको आहे ना. आणि सेविकेने पण सांगायला पाहिजे ना, तू तुला येताच येणार नाही आहे, तुला मुलांकडेच थांबायचं आहे. तुम्ही जर अंगणवाडीच्या वेळेत तुमची मीटिंग लागते तर तुम्ही एकीने तिथं थांबलंच पाहिजे. अंगणवाडीच्या मुलां मुलांसोबत तर तुम्ही एकजण पाहिजेच. मुलांना एकटं सोडून तुम्ही जाऊच शकत नाही, कारण आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं फक्त मुलं असतात. पहिली प्रायोरिटी आपली मुलंच असतात. तर मुलांसाठी आपण त्यांना उत्तर देऊ शकतो ना, आपण असं सोडून नाही जायला पाहिजे. तर आपल्या अंगणवाडी सेविका आमच्याकडं तर आमच्या अधिकारी पण असे कधी सल्ले देत नाही. आमच्या अधिकारी पण अगोदर मुलांकडेच लक्ष द्या असंच सांगत असतात. आमचे अधिकारी आम्हाला असे सल्ले नाही देत का तुम्ही मुल पालकांकडे मुलांना सो सोडा वगैरे, असं कधीच होत नाही. आणि आम्ही पण असं काही करू करूच शकत नाही. आणि त्यांची काही मजबुरी असेल माहीत नाही, पण आम्हाला तर न पटणाराच विषय हा, चुकीचाच विषय, पूर्ण चुकीचा आहे की मुलांना कोंडून जाणं. कोंडून जाणं म्हणजे ते इतके मोठे नसतात ना, ते खूप छोटी मुलं असतात. एवढ्या छोट्या मुलांना कोंडणं वगैरे ते एकदम चुकीचा विषय तो. तर आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांना मी सर्वांना सांगते, आवर्जून सांगते की सर्वांनी आपल्या आपल्या मुलांची काळजी घेत जा. असा प्रकार कधी घडणार नाही याकडे लक्ष द्या. आणि आपल्या मुलांना म्हणजे आपण आपल्या पोटच्या मुलांसारखंच त्यांना सांभाळतो, स्वतःच्या मुलांसारखं सांभाळत असतो. आणि असं काही घडलं तर विनाकारण आपलं नाव खराब होतं, आपल्या I C D एसचं नाव खराब होतं, आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस एवढं मेहनत करतात त्यांचं पण नाव खराब होतं. तर याकडे लक्ष जरूर द्या सर्वांनी. आणि आपल्या मुलांसाठी म्हणजे पहिली पहिली प्राथमिकता फक्त मुलांना दिली पाहिजे. आपण मुलां मुलांसाठीच हे करतो, कारण मुलं आहे ना, आपण आपल्याकडं मुलं आहे ना, पालक आहे ना, त्यांना आपल्या म्हणजे खूप विश्वास असतो म्हणून पालक आपल्याकडे सोडतात. आपल्यावर विश्वास असतो की आमच्या मुली इथं सुरक्षित राहील म्हणून ते आपल्याकडं विश्वासाने सोडत असतात. आणि आपण जर त्यांना असे असे वेळ म्हणजे त्यांच्यावर वेळ आणली, त्यांची मुलं रडताय, त्यांना कोंडलं आहे पंधरा पंधरा मिनिट, दहा दहा मिनिट, तर एकदम चुकीचं आहे ना. त्या सेविका सांगतात एकच सातच मुलं होते, एक म्हणते अकरा होते. मुलं किती असतात, एक असू, अकरा असू, पंचवीस असू, पण तेवढंच महत्त्व, एक मूलसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण कोंडून जाणं म्हणजे बाळ किती छोटं असतं ते, आणि आता करू पण कसे शकले विषय म्हणजे. आणि मुलं रडताय, लोकं बघताय शेजारचे, असं काही प्रकार आपल्याकडे घडणार नाही याची काळजी घ्या. बस मला एवढं सांगायचं होतं. आणि माझ्या चॅनल जेवढे जेवढे लोक बघताय, जेवढे जेवढे अंगणवाडी सेविका मदतनीस बघताय, तर या गोष्टींची काळजी घ्या. आणि आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आहारावर पण लक्ष ठेवा, कारण काही लोकं मुद्दाम पण तर त्रास देत असतात. तर आपला आहार, मुलं ह्याकडे लक्ष देणं आपलं गरजेचं आहे. तर सर्वांनी काळजी ह्या गोष्टींची. धन्यवाद.